हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिली व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आपण हाऊसवाईफ सर्वांची खूप जास्त काळजी घेत असतो. आपलं घर क्लीन नीटनेटकं ठेवतो. घरात प्रत्येकाला काय लागते काय नाही हे सर्व आपल्याला माहीत असतं. पण इतरांची काळजी घेता घेता आपण स्वतःचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं. आपलं शारीरिक, भावनिक, मानसिक ज्या गरजा असतात त्याही पूर्ण करणं, त्यांचीही काळजी घेणं हे आपलीच जबाबदारी असते, नाही का? आणि आपण आपली personal care, personal hygiene maintain करायलाच पाहिजे. आणि त्यासाठी खूप काही करायची काहीही गरज नाही आहे. खूप सारा वेळही द्यायची गरज नाही आहे. अगदी कमी वेळेमध्ये, कमी पैसेमध्ये आपण स्वतःची जी personal hygiene आहे ना ती मेंटेन करू शकतो. सो चला, आजचा व्हिडिओ हा त्याच्याशीच संबंधित आहे. मी माझं महिन्याचं जे पर्सनल केअर असते, personal hygiene असते, ते कसं मेंटेन ठेवते हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो आपल्या म्हणजे बऱ्याच जणींना ग्रे हेअरचा प्रॉब्लेम असतो. बरं, ग्रे हेअर जाऊ देत, आपले केस खूप ड्राय असतात किंवा खूप ऑइली असतात, खूप फ्रिझी असतात. अशा वेळेस ना आपल्याला त्याला छान छान म्हणजे असे हेअर मास्क यूज करणं खूप जास्त गरजेचं असते. आपण नाही दररोज करू शकत, नाही आठवड्यातून करू शकत, तर आपण महिन्यातून एकदा तरी छान असा एखादा हेअर मास्क बनवायला पाहिजे. आणि हेअर मास्क आपण घरच्या वस्तूंपासूनच बनवू शकतो. हे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच चेकआउट करा. काल मी हा hair mask, henna hair mask बनवला होता आणि आज मी तो अप्लाय करणार आहे, करत आहे. आणि खरंच हा हेअर मास्क ना म्हणजे आपल्या केसांचे भरपूर जे प्रॉब्लेम्स असतात ना ते इझिली सॉल्व करतो. जसं की ग्रे हेअर, त्यानंतर ड्राय हेअर, फ्रिझीनेस. आणि या हेअर पॅकमुळे आपले केस खूप स्मूथ, शायनी तर होतातच, त्याला छान असा कलरही येतो, सोबत ते डॅन्ड्रफ कमी होतो आणि जी आपली हेअर ग्रोथ असते ना तीसुद्धा प्रमोट होते. तर त्यामुळे अशा प्रकारचा हेअर मास्क ना आपण महिन्यातनं एकदा तरी लावायलाच पाहिजे. आणि ग्रे हेअरसाठी मार्केटमध्ये खूप सारे म्हणजे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, पण त्यात काही ना काही प्रमाणात केमिकल असतं, म्हणून ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे घरीच एखादा छानसा हेअर मास्क बनवू शकता. तर बघा, माझा हेअर मास्क मी तीन चार तास ठेवला छान आणि केस वॉश केलेत आणि आता मी छान केसांना ना म्हणजे ऑइलिंग करणार आहे. खरं तर हे ऑइलिंग ना आपण म्हणजे आठवड्यातून दोनदा करायलाच पाहिजे.
आणि इथे मी आपलं जे पॅराशूट ऑइल आहे ना तेच यूज करत आहे. तुम्ही अन म्हणजे मार्केटमध्ये तर अवेलेबल आहेतच खूप सारे ऑइल, पण घरीसुद्धा खूप छान छान ऑइल आपण बनवू शकतो. पण आज मी ना फक्त पॅराशूट ऑइल थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये टी ट्री ऑइल जे असतं ना ते टाकलं. आणि बघा, आपण मुलांना औषधी देतो छोट्या मुलांना, तर ते माझ्याकडे आहे आणि त्याने माहीत आहे का केसांच्या अगदी रूटला आपण मस्त असं ऑइल लावू शकतो. म्हणून नेहमी मी याचा यूज करू श करत असते. अगदी मुळापर्यंत तेल पोचतं याने आणि पूर्ण केसांना छान तेल लावून झालं की छान अगदी हळूवारपणे केसांना मसाज देत असते. केसांना मसाज देणं खूप म्हणजे खूप जास्त गरजेचं असतं, कारण त्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे केसांच्या मुळाशी ते खूप फास्ट फास्ट व्हायला लागतं आणि त्यामुळे जो आपला हेअरफॉलचा जो मेन प्रॉब्लेम असतो ना तो म्हणजे खूप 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 कंट्रोलमध्ये येऊ शकतो. कारण ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळे तिथलं जे रूट्स आहेत ना ते छान स्ट्रॉंग होत असतात. कोणतंही ऑइल यूज करा, छान थोडंसं कोमट करून पूर्ण केसांना लावून आपण अशा प्रकारे हळूवारपणे मसाज देऊ शकतो. आणि अशी मसाज कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी आपण आपल्या केसांनाही द्यायलाच पाहिजे. मसाज देऊन झाल्यानंतर छान एखादा गरम कपडा, गरम टॉवेल पाण्यामध्ये भिजवून पिळून घेऊन आपण तो केसांना गुंडाळून ठेवू शकतो. त्यामुळे आपल्या केसांना ना खूप छान असं वाफ मिळते. किंवा मार्केटमध्ये अनेक ज्या बॅग्स असतात ना त्यासुद्धा अवेलेबल आहेतच, तुम्ही त्याही घेऊ शकता. पण मी टॉवेल गरम पाण्यात भिजवून तोच गुंडाळते केसांना, त्याचाही रिझल्ट खूप छान येतो. आणि माझ्याकडे ही मशीन आहे एक, त्याने हेड मसाजही होतो आणि चेहऱ्याचा मसाजही होतो, तर ती मी कधीतरी यूज करत असते, नाहीतर आपल्या बोटांनीच छान मसाज करत असते. आणि मसाज करून झाल्यावर ना कंगव्यांनी केस छान सर्व बाजूंनी विचरून घ्यायचे, म्हणजे जे काही टँगल्स झाले असतील ते सुद्धा निघून जातात आणि सर्वीकडून म्हणजे सर्व केसांना व्यवस्थित कंगवा लागतो, त्यामुळे सर्वीकडनं व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होतं. आणि जे नारळाचं तेल असतं ना ते फक्त केसांसाठीच नाही तर आपल्या ओव्हरऑल बॉडीसाठी, स्किनसाठी पण खूप जास्त इफेक्टिव्ह असतं, बेनिफिशियल असतं. त्यामुळे मी काय करते, असं आठवड्यातून किंवा महिन्यातून दोन तीनदा तरी छान खोबरेल तेलाने चेहऱ्याला मसाज देते. जरी तुमची स्किन ऑइली असेल ना तरीसुद्धा तुम्ही महिन्यातून दोन तीनदा असा मसाज करायचा म्हणजे प्रयत्न करत जा, कारण खोबऱ्याचं तेल खरंच स्किनसाठी ना खूप बेनिफिशियल असतं. त्याने स्किनमध्ये खूप छान चमक येते आणि स्किनचे जे काही ड्रायनेस असेल किंवा इतर प्रॉब्लेम असेल ना तेही सॉल्व्ह होतात. आणि माझ्याकडे ना हे एक मसाजर आहे. ॲक्च्युली हे सेलवर चालतं आणि एका साईडनं छान हेअर मसाज करता येतो आणि दुसऱ्या साईडनं आपण स्किनवर मसाज करू शकतो. हे फार काही हेवी किंवा म्हणजे असं खूप इफेक्टिव्ह नाही म्हणता येईल याला, फक्त सॉफ्ट सॉफ्टली असं व्हायब्रेट होतं, पण त्याने ना स्किनला खूप छान फील होतं. माझी ही भयंकर ऑइली स्किन आहे आणि पिंपल्स खूप येतात, त्यामुळे मी काय करते, मसाज देऊन झाला की लगेच टिश्यू पेपरने चेहऱ्याचं जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ना ते सर्व क्लीनअप करून घेते. म्हणजे कसं चेहऱ्यावर ऑइल राहिलं की त्यावर धूळ बसून पुन्हा पिंपल्स येऊ शकतात, त्यामुळे छान असा मसाज देऊन झाला की टिश्यू पेपरने सर्व चेहरा व्यवस्थित क्लीन करत असते. आणि बघा, आपल्याला मेकअपची भयंकर आवड असते आणि त्यासाठी आपण वेगवेगळे ब्लेंडर, वेगवेगळे ब्रश, स्पंज यूज करत असतो, पण ते ना म्हणजे यूज केले की तसंच ठेवून देतो आणि हळूहळू त्यामध्ये भरपूर घाण साचत राहते. पण जे काही फाउंडेशन लावतो, कन्सिलर काय काय अप्लाय करत असतो आणि ते सर्व या प्रो या स्पंजमध्ये, या ब्लेंडरमध्ये साचत जातं आणि ते बिलकुल हायजेनिक नसतं. त्यामुळे हे जे आपले प्रोडक्ट्स आहेत ना, ब्रशेस आहेत, ब्लेंडर्स आहेत, हे पण वेळोवेळी स्वच्छ करणं तितकंच गरजेचं आहे. आणि यांना क्लीन करणं खूप इझी आहे. ब्लेंडरमध्ये किंवा या प्रोडक्टला ना थोडंसं पॅराशूट ऑइल लावायचं, त्यामुळे काय होतं, यामध्ये जे काही प्रोडक्ट असेल मेकअपचं ते सर्व ऑइलमुळे रिमूव्ह व्हायला मदत होतं. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये मी गरम पाणी घेतलं, त्यामध्ये फेसवॉश टाकला आणि मस्त हे प्रोडक्ट त्यामध्ये दहा मिनिटे दहा मिनिट भिजू दिलं आणि स्वच्छ केलेत. आणि बघा, आपल्या हातावर, पायावर, ओव्हरऑल बॉडीवर भरपूर म्हणजे केस असतात. काहींच्या स्किनवर जाड असतात, काहींच्या बारीक बारीक असतात, पण तरी ते ना दिसायला तितकं छान दिसत नाही. आणि काय होतं म्हणजे त्यावर ना घाण साचते किंवा घाम आला की त्यावर बॅक्टेरियाज येतात आणि त्या केसांमध्ये ते सर्व फसून राहतं, तर ते तसंही हायजेनिक नसतंच आणि दिसायलाही छान दिसत नाही. त्यामुळे ना आपण महिन्यातून एकदा तरी व्हॅक्स करायला पाहिजे. स्वतःचा स्वतः व्हॅक्स करता येत नसेल तर आपण रेझरचाही उपयोग करू शकतो किंवा अनेक प्रोडक्ट्स आहेत मार्केटमध्ये त्याचा यूज करू शकतो. तर मी महिन्यातनं एकदा व्हॅक्स करत असते, कारण व्हॅक्स केल्यामुळे कसं डेड स्किनसुद्धा निघून जाते, जी घाण वगैरे साचलेली असते तीही निघते आणि केस तर ऑब्वियसली निघतातच.
आता तुम्ही म्हणाल आपण कुठे दररोज बाहेर जातो किंवा अंडर आर्म्स किंवा म्हणजे आपण सिवलेस घालत नाही किंवा शॉर्ट कपडे घालत नाही, तर कशाला पायाचं वॅक्स करायचं, अंडर आर्म्स करायचे. पण अंडर आर्म्सच्या ठिकाणी आपल्याला भरपूर म्हणजे भरपूर घाम येत असतो आणि ते केसांमुळे ना तिथे बॅक्टेरियाज वगैरे सर्व अडकून पडतात, मग त्याची दुर्गंधी येते आणि ते खरंच खूप जास्त अनहायजेनिक होऊन जातं. त्यामुळे दर महिन्याला अंडर आर्म्स क्लीन ह्या करायलाच पाहिजे. सोबतच हातापायांवरचे केससुद्धा आपण क्लीन करायला पाहिजे. आणि मला माहिती आहे पार्लरमध्ये जायला सर्वांनाच पुरेसा वेळ नसतो किंवा अफोर्डेबल नसतं, तर आपण घरीच अशा प्रकारे करू शकतो. बघा ही जी मशीन आहे ना अगदी दीडशे रुपयाला घेतलेली मी काही वर्षापूर्वी आणि वॅक्सचा तर तुम्हाला माहीत आहे डबा पन्नास रुपयापासून येतो आणि त्यात आपण कितीतरीदा वॅक्स करू शकतो. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी स्वतःची काळजी नक्की घेऊ शकतो. पार्लरमध्ये जाऊन भरपूर पैसा भरपूर वेळ घालवण्याची अजिबात गरज नसते. घरी अगदी कमी वेळेत कमी पैशामध्ये आपण स्वतःचं personal hygiene जे आहे ते मेंटेन नक्कीच करू शकतो. आणि व्हॅक्सने इरिटेशन होत असेल, त्रास होत असेल, वॅक्स करणं जमत नसेल तर रेझरचा उपयोग करूनही आपण आपले हातापायावरचे केस काढू शकतो. आणि माहिती आहे का, या केसांमुळे ना आपला जो रिअल स्किन टोन आहे ना तो सुद्धा म्हणजे काय म्हणतो झाकला जातो आणि आपले हातपाय ना थोडे काळपट दिसतात. त्यामुळे अशा प्रकारे जर आपण वॅक्स केलं ना तर आपला जो रिअल कलर आहे तो सुद्धा उठून दिसतो. आपण ना हातापायाची जी स्किन आहे, नेल्स आहेत ते क्लीन ठेवायचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. पायांची नखं तर खूप जास्त काळी होत असतात आणि आणि मी ना म्हणजे पर्सनली हाऊसवाईफबद्दल बोलत आहे, कारण आपण घरात राबराब राबत असतो आणि आपल्या हातापायांकडे तर आपलं अजिबात लक्ष जात नाही. चेहऱ्याची तरी आपण थोडीफार काळजी घेऊ, पण हातापायांकडे म्हणजे डोळे झाकून दुर्लक्ष करतो. तर आणि प्रत्येक महिन्यामध्ये पार्लरमध्ये जाऊन स्वतःला म्हणजे मेंटेन ठेवायला, मेनिक्युअर पेडिक्युअर करायला आपल्याकडे म्हणजे पैसे नसतात. काही आहेत ज्या ओकेजनली करतात, पण त्याने तरी आपण नेहमी मेंटेन नाही राहू शकत. त्यामुळे घरी ह्या सर्व गोष्टी करायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मी आंघोळ करतानाच बऱ्याचदा पेडिक्युअर हे करून घेत असते. तिथेच प गरम पाण्यामध्ये छान पाय ठेवते आणि माझ्याकडे तो ब्रश हा नेहमीसाठीच असतो, त्याने व्यवस्थित पाय घासून घेते, नखं वगैरे सर्व क्लीन करते. आणि बघा थ्रेडिंग करायलाही आपण बऱ्याचदा पार्लर म्हणजे अपॉइंटमेंट घ्याव्या लागतात, कधी त्यांच्याकडे वेळ नसतो तर कधी आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळे थ्रेडिंग आपण अशा प्रकारे घरच्या घरी स्वतःची करू शकतो. म्हणजे मी अगदी क्वचितच पार्लरमध्ये जाऊन किंवा पार्लरवालेला घरी बोलावून थ्रेडिंग करत असते. मी अशा प्रकारे धाग्याने स्वतःची स्वतः करते आणि फारच कंटाळा आला तर सरळ सरळ रेझरनी करते. त्यासाठी मी कार्मिसचे जे रेझर असतात ना ते प्रिफेअर करते आणि मला ते म्हणजे खूप जास्त यूजफुल वाटलेले आहेत, अजिबात कट होत नाही आणि छान त्यानेही थ्रेडिंग करता येते. सोबतच फेस सेविंग करायलासुद्धा मी कार्मिसचे ब्लेडच यूज करते.
याने जे फेस सेविंग आहे ना ते अतिशय म्हणजे इझिली आणि न भीता करता येते मला. आणि अशा प्रकारे आपण चेहऱ्यावरचे केसही नेहमी काढायला पाहिजे. आता तुम्हीच विचार करा ना, आपण दुसऱ्यांसोबत बोलायला जातो तेव्हा आपले अप्पर लिप्स खूप सारे वाढलेले असतील किंवा आयब्रोज वाढलेले असतील, चेहऱ्यावर खूप सारे केस असतील तर ते कसं दिसतं ना, दिसायला अजिबात छान दिसत नाही. त्यामुळे आपण दर महिन्याला अशी व्यवस्थित थ्रेडिंग करायला पाहिजे. आपले म्हणजे चेहरा कसा थ्रेडिंगमुळे अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि चेहऱ्यावर केस नसले तर चेहरा क्लीन दिसतो, आपला जो कलर आहे तो उजळ दिसतो. आणि सेविंग वगैरे असं करून झालं ना तर आपली स्किन ही खूप सेन्सिटिव्ह बनते. त्यामुळे मी लगेचच छान एखादा फेस पॅक लावत असते. त्यामुळे काय होते म्हणजे आपल्या चेहऱ्याला ना फार म्हणजे फार थंडावा मिळतो आणि जे ओपन पोर्स वगैरे असतात ना तेही यामुळे ना जरा सिंक व्हायला मदत होते. तर इथे बघा मी म्हणजे माझ्याकडे आहे माय ग्लॅमचे हे जे फेस पॅक आहेत ना ते यूज करत आहे. हे कोकोआचे फेस पॅक आहेत, खूप छान आहेत, रिझल्ट खूप छान आहे याचा. तुम्ही याऐवजी बेसन दहीसुद्धा यूज करू शकता. आणि मी पेडिक्युअर तर बऱ्याचदा आंघोळीच्या वेळेसच करते आणि मेनिक्युअरसुद्धा करत असते. तर त्यासाठी मी गरम पाणी घेते, त्यामध्ये शॅम्पू, मीठ आणि एक छान निंबू पिळून टाकते आणि त्या कोमट पाण्यात मस्त असे हात ठेवते पंधरा वीस मिनिट. इतकं रिलॅक्स होतं ना, काम करून करून आलेला जो हातांना थकवा असतो ना तो नाहीसा तर होतोच, सोबत जी काही डर्ट साचलेली असते नखांमध्ये, स्किनमध्ये, ती सर्व निघून जाते. आणि बघा निंबानेच मी स्क्रब केलं आणि हात किती क्लीन झालेत. त्यानंतर आपले नखं बघा सतत त्यामध्ये काही ना काही अडकत राहतं, कधी काळे होतात, आपण भांडे घासतो त्याने खराब होतात, अर्धवट तुटतात, त्यामुळे अजिबात छान दिसत नाहीत. त्यामुळे अशी वेळोवेळी नखं छान क्लीन करते, सोबत त्या कट पण करत राहते. मला नखं वाढवायला आवडतात, पण तुम्हाला माहिती आहे आपल्याला हाऊसवाईफला ते काही शक्य नाही, कारण स्वयंपाक करावा लागतो, भांडे घासावी लागतात. त्यामुळे नखं व्यवस्थित क्लीन आणि कट केलेली असलेलीच बरी. आणि जसं चेहऱ्याला आपण मॉइश्चराईज करतो ना तसं हातापायालाही व्यवस्थित मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण ते सतत पाण्याच्या संपर्कात येत असतात. पाण्याच्या पुन्हा गरम हवा, गरम वाफा काय काय सहन करतात, तर त्यांना मस्त असं मॉइश्चराईज करणं गरजेचं असतं. सोबतच अर्धवट लावलेली नेलपेंट असते बघा, लावलेली पूर्ण असते पण निघता निघता ती अर्धवट राहते आणि ती अजिबात छान दिसत नाही, तर ती रिमूव्ह करणं खूप गरजेचं असतं. नेलपेंट लावा नका लावू, पण जी अर्धवट राहिलेली नेलपेंट असते ना ती मात्र नक्की काढा, कारण तिने आपला लुक ना खूप म्हणजे खूप लेंदी दिसतो. आणि बघा माझी इथे नेलपेंट लावून झाली आणि मी ना म्हणजे माय ग्लॅम मला प्रोडक्ट इतके जास्त आवडतात ना, ही जी नेलपेंट लावली ना ती अगदी म्हणजे लावता लावता सुकून जाते, इतकी मस्त आहे.
आणि बघा, आपण स्वतःची काळजी घेऊ घेतो, पर्सनल केअर करतो, वरचे वर कितीही प्रोडक्ट लावून, कितीही म्हणजे मसाज करून जितका रिझल्ट मिळत नाही ना, तितका रिझल्ट हा आपण आपली आतली काळजी घेऊन हा मिळव मिळवू शकतो. तर छान तुम्ही बीटचा ज्यूस घ्या, आवळ्याचा ज्यूस घ्या, कारण आवळ्याच्या ज्यूसमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या केसांसाठी, स्किनसाठी, ओव्हरऑल बॉडीसाठी खूप छान असतं. त्यामुळे जितकी आपण बाहेरून स्वतःची काळजी घेतो ना, तितकी आतूनसुद्धा स्वतःला स्ट्रॉंग बनवा बनवायचा प्रयत्न करा. आणि जे काही हेल्दी असेल, भरपूर पाणी प्या, लिक्विडी पदार्थ जास्त घ्या, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरनं खूप छान ग्लो येत असतो. आणि यासोबतच आपला जो डेलीचा स्किन केअर रुटीन आहे ना, तोही चांगल्या प्रकारे म्हणजे आपण फॉलो करायला पाहिजे. दररोज दोन तीनदा फेसवॉश झाला की छान एखादं जे टोनर असतं ना ते यूज करायचं. टोनर नसेल ना, साधं गुलाबजलसुद्धा आपण लावू शकतो. आणि माझी ऑइली स्किन आहे, त्यामुळे मॉइश्चरायझरच्या जागी ना मी सध्या तरी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर लावायचा प्रयत्न करते. आणि त्यामध्ये ना ॲलोवेरा जेल हे माझं सर्वात फेवरेट आहे सध्या तरी. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे मी माझं personal care, personal hygiene maintain करायचा प्रयत्न करत असते. फ्रेंड, आशा करते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि यातनं थोडंसं मोटिवेट होऊन तुम्हीही स्वतःची काळजी घ्यायला नक्कीच सुरुवात कराल. सो चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.